षटकांचा राहील. दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची. वैयक्तिक खात्यातील पहिल्या संघाकडून दुसरं शतक घेऊन आलाय तो. सुंदर असा टोललेला चेंडू, चेंडू जातो डिक्लेअर क्षेत्रामध्ये. सुशांत वैयक्तिक खात्यातील पहिल्या संघाकडून दुसरं शतक घेऊन आलाय तो सुशांत. सुशांत त्याला मारा करतोय तो सूर्या. पाहूया, एका धावेवर समाधान मानावं लागते. या एका धावाने संघाची धावसंख्या वाढते, धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती म्हणजे 9. सुंदर असा टोललेला चेंडू, तितकंच सुंदर असं क्षेत्ररक्षण. एका धावेवर समाधान मानावं लागतंय. या एका धावेने संघाची धावसंख्या वाढते, धावसंख्येत भर पडते. धावसंख्या झाली ती 10. 1 बाद 10. एक अवांतर धाव, या अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते, धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली ती 11. धावसंख्या झाली ती 13. सुंदर असा टोललेला चेंडू, चेंडू खाली क्षेत्ररक्षण. पाहूया झेल टिपतोय का? आणि हा दुसरा गडी बाद होतो, दुसरा धक्का बसतोय. रोहित बाद होतोय आणि रोहित आणि तिसरा गडी बाद होतोय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती ती 13. 3 बाद 13. लाईनमॅनने कुठे एका जागेवर बसायचं नाही. वरच्या साईडचे लाईनमॅन स्वप्नीची जाग घेण्यासाठी गेलाय तो नवीन फलंदाज. सुंदर असा टोललेला चेंडू, तितकंच सुंदर असं क्षेत्ररक्षण आशिष ऋतिक यांच्याकडून. तिसरा शतक घेऊन आला तर यश. सुंदर असा टोललेला चेंडू, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि झेल टिपतोय आणि पाचवा धक्का बसतोय, चौथा धक्का बसतोय. सूर्या बाद होतोय आणि सूर्याची जागा घेण्यासाठी जातोय तो नवीन फलंदाज नितेश.
संघाची धावसंख्या होते. धावसंख्येत धावसंख्या झाली ती म्हणजे सुंदर चेंडू, तितकंच सुंदर यश. पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देते आणि बाद होतोय. चालू असलेला सामना Bajay 11 A versus OMK Shevarwadi. Bajay 11 संघाने प्रथम नाणेफेकीचा कौल जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं आणि आमंत्रित केलं होतं फलंदाजीसाठी शेवरवाडी या संघाला. शेवरवाडी या संघाने 19 धावा करून 20 धावांचं आव्हान ठेवलंय ते बजय 11 या संघासमोर. मध्यंतर होतोय.
आठवी ते दहावीची कोण मुलं आहेत का? आठवी ते दहावी लवकर यायचंय. तत्पूर्वी मी महिलांकडे येतोय. महिलांसाठी प्रश्न आहे, सॉरी, मध्यंतराचा प्रश्न आहे महिलांसाठी. कृष्णाच्या मामाचे गाव काय? कुणी बाहेरून बोलायचं नाहीये. कृष्णाच्या मामाचं गाव कोणतं? कृष्णाच्या मामाचं गाव कोणतं?